This is Channels Television's breaking news.
फेकरी येथील लहान कुस्तीगीर पहिलवान चांगली कुस्ती खेळून भविष्यात आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या महाराष्ट्राचे नाव लौकिक करतील, असे प्रतिपादन मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांनी केले. ते पुढे म्हणाले की या लहान कुस्तीगीरांना बघितल्यावर मला माझे बालपण आठवते. तसेच फेकरी येथे आयोजित कुस्ती दंगलीत सहभागी लहान ते मोठे कुस्तीगीरांना पुढील वाटचालीसाठी त्यांनी प्रमुख अतिथी म्हणून शुभेच्छा दिल्या. एक मे महाराष्ट्र दिन व स्वर्गवासी पहिलवान सुखदेवराव निकम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ निकम कुटुंबियांच्या वतीने आम दंगल भरवण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता मोहन आव्हाड व मान्यवरांच्या हस्ते आखाडा पूजन करण्यात आले. याप्रसंगी उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, मध्य प्रदेश तसेच महाराष्ट्रातील नामांकित पैलवान उपस्थित होते. यावेळी वरणगाव, भुसावळ, चाळीसगाव, पहूर, रसलपूर, नशिराबाद, बोदवड, जळगाव, फर्दापूर, एरंडोल, कजगाव येथील पैलवानांनी दंगलीत सहभाग नोंदवून दंगलप्रेमींची व प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच मानाची कुस्ती पहिलवान शाकीर नूर मेरठ यूपी व पहिलवान दीपक सिंग हरियाणा या दोघं पैलवानांची कुस्ती रंगतदार झाली. त्यामध्ये शाकीर नूर या पहिलवानाने कलाजांग डाव लावत कुस्ती चितपट केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद सुरवाडे यांनी केले, तर आभार कुस्ती मैदानाचे आयोजक भुसावळ तालुका कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस प्रशांत सुखदेवराव निकम यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
खेळत होतो परंतु आणि हे जे छोटे छोटे बाल पैलवान जे पाहिल्यानंतर असं वाटतं की आता यातले पैलवान बरेचसे आपले राज्य पातळीवरती, देश पातळीवरती गाजतील आणि फेकरीचं नाव उंचावतील. यासाठी या स्पर्धेत ज्यांनी ज्यांनी भाग घेतला या सर्व मल्लांना, पैलवानांना मी खूप हार्दिक शुभेच्छा देतो. कुठलीही दुखापत न होता आणि मैत्रीपूर्ण स्पर्धेत वातावरणामध्ये या सर्व दुखापत न होता आणि मैत्रीपूर्ण स्पर्धेत वातावरणामध्ये या सर्व स्पर्धा आपण या ठिकाणी पार पाडाव्यात. आणि याचे मेन आधारस्तंभ प्रशांतभाऊ निकम आहेत, त्यांनी आम्हाला बोलवून या ठिकाणी मान सन्मान केला, यासाठी मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि या स्पर्धाला खूप मी शुभेच्छा देतो. Thank you.
Maharashtra दिनानिमित्त व कामगार दिनानिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा स्वर्गीय पैलवान सुखदेवराव निकम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी कुस्त्यांचं मैदान या ठिकाणी आपण भरत असतो. संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश या ठिकाणाहून आज या ठिकाणी पैलवान कुस्तीसाठी आलेले आहेत. लवकरच आमचे वस्ताद नामदेव पैलवान मोरे व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आता आखाडापूजन होईल आणि आपण सर्व आलेल्या पैलवानांचं मी मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक या ठिकाणी स्वागत करतो की त्यांनी एवढ्या छोट्याशा वेळामध्ये म्हणजे कमी वेळामध्ये आम्हाला हा कार्यक्रम करता आला, तर त्यामुळे सर्वांनी जे या ठिकाणी आले त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो व सर्वांनी आपला मातीचा खेळ हा जनमानसात कसा जाईल आणि या मातीच्या खेळामधून बालोपासना कशी होईल व मुलं कसे व्यसनापासून दूर होतील हाच एक ने यामागचा उद्देश असून या ठिकाणी सर्व लहान मोठ्या पैलवानांना मी या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.
देवराव निकम पैलवान यांच्या स्मरणार्थ फेकरी येथे आयोजित केलेल्या विविध भव्य अशा कुस्ती स्पर्धांचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
भुसावळ.
आलेल्या सर्व मल्लांना मी खूप शुभेच्छा देतो. आपण कुठलीही दुखापत न होता या स्पर्धा चांगल्या पार पाडाव्यात अशा या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय बजरंगबली.
किसी
मैं हरियाणा से
हाँ बोलिए ना, आपका नाम?
मूर्ति है, मगर इनको माइक बहुत डरता है।
दीपक पहलवान, हरियाणा पलवल।
कितने दिन से कर रहे हैं आप?
ये रईस भाई एक बहुत बड़े पहलवान के घराने के
कितने दिन कितने दिन से अखाड़ा चालू है आपका?
छः सात साल हो गए।
हैं, फिर भी ये बहुत छोटे होते हुए भी बहुत
अच्छा, कितना आपका मेडल वगैरह का कौन सा लगा है?
मैं हरियाणा में हरियाणा जिला केसरी बना हूँ अपने पलवल से, और
बड़ा दिल रखते हैं.
अच्छा.
इसलिए मैं भुसावल तालुका कुश्तीगीर संघ की ओर से इकबाल अखाड़ा
वैसे मैं मिट्टी की कुश्ती ज़्यादा लड़ता हूँ, एक नंबर की कुश्ती.
शाकीर नूर पहलवान मेरठ.
हर तल गांव के एक एक आदमी के नाम से करने वाले, खर्चा वो करने वाले, ये बोलना भूल गए वो मेरे को बोला कितना बड़ा दिल है उनका. दस दिन का सत्कार हम हमारा नाम और खर्चा वो करने वाले हैं. ये बहुत बड़ी ये रहती है. तो दोस्तों, ये निकम परिवार, ये मोरे है, मोरे, ये निकम परिवार और मोरे परिवार ही एक है.